2. आत्म्याचा मोक्ष यावर विश्वास म्हणजे त्यांच्या पुनर्जन्म होणार नाही यावर विश्वास. 3. मोक्ष प्राप्तीचे साधने या दृष्टीने धार्मिक विधी, समारंभ व यज्ञ यावर विश्वास. 4. समाज संघटनेसाठी चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या आदर्शावर विश्वास. 5. विश्वासाचा निर्माण म्हणून ईश्वरावर आणि विश्वासाच्या मूलाधार तत्व म्हणून बाह्यावर विश्वास. 6. आत्म्यावर विश्वास. 7. संसारी किंवा आत्म्याचा पुनर्जन्म यावर विश्वास. 8. कर्मावर विश्वास म्हणजे या जन्मी माणसाची जी काही स्थिती परिस्थिती आहे ती पुनर्जन्माची कृत्यामुळे आहे या तत्वावर विश्वास. आपल्याला शासनाने धम्माची तत्वे ठरविताना भगवान बुद्धांनी आपल्या पद्धतीने या जुनाट कल्पनाचा समाचार घेतला. पुढील कल्पना त्यांनी त्याज्य ठरवला. मी कोण आहे, कोठून आलो, कोठे जाणार याविषयी संकल्प विकल्पाच्या कल्पना करीत बसण्याच्या मानसिकतेची त्यांनी धिक्कार केला. त्यांनी आत्म्याच्या थोडा थोडा धुडकावून लावले. त्यांनी आत्म्याला ना शरीर मानले, ना संवेदना मानली, ना चेतना आणि ना विद्वान यापैकी कशालाही आत्मा मानण्याचा कल्पना त्यांनी त्याग केला. त्यांनी काही धर्मगुरूंनी त्यांचा प्रसार केला होता अशी उच्च दवाती मते त्यांच्या त्याज्य ठरविले. त्यांनी पाखंडी मताचा धिक्कार केला. त्यांनी विश्वाच्या विकासाचा प्रारंभकाळ सांगता येणे या ज्ञान म्हणावे हे मत अमान्य केले. त्यांनी देवाच्या माणसाला निर्माण केले किंवा बाह्य नावाच्या कोणाला एकाच्या शरीरातून त्यांचा जन्म झाला हे म्हणणे त्याज्य ठरवले. त्यांनी आत्म्याच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष केले आणि त्यात सर्वथा नाकारली. 2. त्या गोष्टी ज्यात भगवान बुद्धाचे बदल केले. त्यांनी कार्य कारणाभावाचा अत्यंत महत्वाचा नियम आणि त्यांच्या उपसिद्धांतांचा प्रत्युत्तर समुदायाच्या स्वरूपात मान्य केला. त्यांनी जीवनाच्या निराशावादी दृष्टिकोनाचा खंडन केले. त्याचप्रमाणे त्यांनी मनुष्य व जग त्याचे भवितव्य देवाचे पुनर्नियोजन केले आहे. हा इतकाच मूर्खपणा दृष्टिकोन ज्याने त्याज्य ठरविला. एखाद्या पूर्वजन्मी केलेल्या कृत्यात या जन्मासाठी दुःख दुःख निर्माण करावयाचे सामर्थ्य आहे यास त्यांनी अमान्य केले. आणि त्यांनी पूर्व जन्माची कर्म असल्यामुळे या जन्माच्या कर्मांना ती परिमान्य शून्य करता हे म्हणणे अमान्य केले. कर्माच्या दैवीवाद दृष्टिकोन त्यांनी नाकारला. जुने कर्मवादाच्या ठिकाणी त्यांनी अधिक शास्त्र दृष्टिकोन स्वीकारला आणि त्यांनी परंपरागत कर्म सिद्धांताची नव्या पद्धतींची मांडणी केली. त्यांनी आत्म्याचा फेरा या संसार त्याच्या तत्वाच्या जागी पुनर्जन्माचे नवीन सिद्धांत स्थान दिले. त्यांनी आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष या तत्वाऐवजी नवीन निर्वाण या तत्वाची स्थापना केली. त्याचप्रमाणे बुद्धिशासन हे संपूर्ण नव्या मौलिक विचारांनी भरलेले आहे. त्यात जे काही थोडेफार जुने आहे त्यात फेरबदल केलेला आहे किंवा त्यात नवीन वाक्य केलेले आहे. 3. त्या गोष्टी ज्यांना भगवान बुद्धाने स्वीकारल्या. भगवान बुद्धाच्या शिकवणीने पहिली वैशिष्ट्य असे की सर्व गोष्टीचे मध्यबिंदूत मन आहे हे त्यांनी मानले. मग सर्व वस्तूच्या अग्रभागी असे ते सर्व वस्तूवर प्रभाव टाकते व त्यांची निर्मिती करते. जर मनावर संयम करता आला तर सर्व गोष्टीवर कृत्यावर नियंत्रण राहते. मन सर्व मानसिक क्रियांचे प्राधान्य असते. मन हे प्रमुख आहे. मन हे त्या चैतसिक शक्तीचे बनलेले असते. म्हणून सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे मनाची साधना करणे होय. भगवान बुद्धाच्या शिकवणीचे दुसरे वैशिष्ट्य असे की सर्व बऱ्या वाईट गोष्टीचे मन हे आगमनस्थान आहे, ज्या आमच्या आत मनात चित्तामध्ये उत्पन्न होतात व ज्यांच्या बाह्यमुखी परिणाम आपणास भोगावे लागतात. जे जे वाईट आहे त्यांच्या वाईटाशी संबंध आहे आणि जे वाईटाच्या अधीन आहे ते सर्व मनात उत्पन्न होते. जे जे चांगले चांगल्याशी संबंध आहे आणि त्यांच्या अधीन आहे ते ते सर्व मनातच उत्पन्न होते. ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलांच्या पावला मागोमाग गाडीचे चाक जातात, त्याचप्रमाणे अशुद्ध चित्ताचे जो बोलतो किंवा कृत्य करतो त्याच्या मागोमाग दुःख येते. म्हणून चित्तशुद्धी करीत राहणे हे धम्माचे सार होय. भगवान बुद्धांनी शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य हे की पापकृत्य टाळावयास हवी. त्यांच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य असे की खरा धम्म हा धम्मग्रंथात नसून धम्मतत्वाचे पालन करण्यात आहे. तेव्हा भगवान बुद्धाचा धम्म ही त्यांची स्वतःची निर्मिती नव्हते असे कोणी म्हणू शकेल का?
जी.
येस, तर जर थोडक्यात तुम्ही एक्सप्लेनेशन जर तुम्हाला करता आलं तर करू शकता, जेवढं जमेल तसं.
नाही येणार सर, तुम्ही सांगा.
अच्छा, कोणी करेल प्रयत्न अजून आपल्या ग्रुपमधून कोणी करेल? येस, बौद्ध बांधवांनी बोललं पाहिजे. येस, तर आपण बघूया याला थोडक्यामध्ये. Thank you so much Chhaya Jadhav ma'am. पहिलाच वेळ होता तुमचा आणि खूप सुंदर पद्धतीने तुम्ही हे वाचन करण्याचा प्रयत्न केला. अशाच पद्धतीचं परत वाचन करत जा, जेणेकरून सराव वगैरे तुम्हाला होणार आणि मग हळूहळू तुम्ही म्हणजे एखादं सेशन घेण्यासाठी पण प्रवृत्त होणार. तर आता आपण बघूया शॉर्टकटमध्ये की कशा पद्धतीने बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये कोणकोणत्या गोष्टी स्वीकारल्या, कोणकोणत्या गोष्टी नकारल्या आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचे चार वैशिष्ट्ये. आता बघा, एकदम सिंपल आहे. अधम्म काय आहे, सद्धम्म काय आहे आणि फक्त धम्म काय आहे, या तीन गोष्टींचं समजणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. जो अधम्म आहे तो हा आहे की ज्या गोष्टी तथागतांनी त्याज्य ठरवल्या तो अधम्म आहे. थोडक्यात, कोण्या एका दैवत्वावर आम्ही विश्वास करतो, एका वेदांवर वगैरे आम्ही विश्वास करतो, वेद प्रामाण्यावर आम्ही विश्वास करतो, आत्म्याचं ईश्वरावरचं अवलंबन, मोक्षप्राप्ती, वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक विधी, हे ते, ह्या सगळ्या गोष्टी. जिथे कुठे अंधश्रद्धेची उत्पत्ती चित्तामध्ये होणार आणि ती अंधश्रद्धा अशा प्रकारची का ज्याला काही एक, जे आपण अनुमान सत्य आणि साधं सत्य बघितलं होतं ना, अनुमान सत्य, तर सत्याला जुगारून जे काही असत्यवादी अंधश्रद्धा आहे तिला आपण थोडक्यात अधम्म म्हणतो. ज्याच्यामध्ये काय होतं, वेद प्रामाण्यावर विश्वास येतो,
Sonali Salve.
त्यानंतर आत्म्याचा मोक्ष, तथागतांनी आत्मा हा विषयच नाकारून टाकला. आत्म्याला त्यांनी काही ऊर्जा, चेतना असं काही वेगवेगळ्या काही नाव नाही दिलं, तर त्यांनी एकदम सिंपल सांगितलं की आत्मा वगैरे हा काही विषय नाही आहे. जर कोणता विषय आहे तर तो चित्ताचा विषय आहे. म्हणून बौद्ध बांधव आपण जे लोक आहोत, कोणीही व्यक्ती आपल्यातून गेला तर आपण असं नाही म्हणत की त्याच्या आत्म्याला शांती लाभो किंवा असं, आपण म्हणतो की त्याच्या चित्ताला सुगती लाभो. मग याच्यामध्ये फरक काय आहे? बाबासाहेब म्हणतात की आत्मा हा संसरणाचा नियम ब्राह्मणवादी विचारधारा असो किंवा अन्य कोणताही धर्म असो, त्याच्यामध्ये जो संसरणाचा जो नियम आहे, संसरण म्हणजे काय, एका देहातून आत्मा दुसऱ्या देहामध्ये जाते. आत्ताचे जे कर्म, आत्ता जे आपण जे काही भोगतो आहे किंवा आत्ता ज्या पद्धतीने आपली लाईफ चालू आहे त्या लाईफमध्ये जे काही संकट येत आहेत, तर या संकटांना आपला पूर्वजन्मातील एखादं कर्म त्याला बांधून ठेवतंय, म्हणून आपल्याला या जन्मामध्ये ते संकट येत आहेत. तर आत्मा हा एका देहातून दुसऱ्या देहामध्ये ट्रान्सफर होतो, या कन्सेप्टला तथागत मुळात खोडून टाकतं. त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं की जेव्हा तथागतांनी हे जे इकडे तुम्ही आता हे पिंपळाचं पान बघताय, याला बघून तथागत काय म्हणता की ह्या पानाचा ना कधी जन्म झाला आहे ना हे पान कधी मरणार आहे. म्हणजे हे फक्त काही काळासाठी पृथ्वीवर प्रकट होतंय का? कारण ऊर्जा तशीच आहे, फक्त ऊर्जेचं जे स्वरूप आहे ते बदलतंय. याचा अर्थ असा की मानव हा प्राणी देखील एका काही काळासाठी प्रकट होतोय. आपण, तुम्ही, आम्ही, मी, सर्वजण आपण फक्त काही काळासाठी या पृथ्वी तलावर आहोत आणि आपण 100% मरणधर्मीच आहोत. आपण एक दिवस मरणारच आहोत. ज्या पद्धतीने आजही आपण दिवसामध्ये ऐकतो, हा व्यक्ती गेला, तो व्यक्ती गेला, असाच एक दिवस आपला येणार आहे का आपल्या नावाचा त्याच पद्धतीचा बॅनर किंवा तसा मेसेज फॉरवर्ड होणार आहे का हा व्यक्ती दिवंगत झाला. मग हे जे आत्म्याचं जे संसरण आहे, तर मी जर दिवंगत झालो, मी जर मेलो, तर माझा आत्मा काही पुढच्या जन्मात जाणार आहे का, तो तशाच पद्धतीने संसरण करणार आहे का? तर तथागत ह्या गोष्टींना नाही म्हणतात. तथागत अतिशय सुस्पष्टपणे वैज्ञानिक अणुरेणूचा संदर्भ आपल्याला सांगतात, ऊर्जेचा संदर्भ देऊन तथागत सांगतात की फक्त ज्या पद्धतीने जसं जसं चाललंय ही फक्त एक ऊर्जा आहे, ही होतीये जातीये, उदय वे उदय वे होतोय, इथे काही संसरण नाही होते. त्याच पद्धतीने कोणता यज्ञ केला आपण, ब्राह्मणांच्या हातातून यज्ञ केला, नरबळी दिले, जे नागबळी होते ते नागबळी दिले, प्राण्यांचे बळी दिले, तर आपल्याला मोक्ष प्राप्त होईल का? तर हे सगळे बळी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी देऊन पण मोक्ष प्राप्त होणार नाहीये. आणि म्हणून तथागतांनी एकदम सिंपल सांगितलं की मोक्षासाठी तुम्हाला कोणत्या प्राण्याला मारायची गरज नाही, किंवा तुम्हाला तुमच्या शरीराला सतवायची गरज नाही, शरीर सुखवायची गरज नाही, दुःखद संवेदना शरीराला द्यायची गरज नाही, तर मोक्ष तुम्ही जिवंतपणे प्राप्त करू शकता. मग तो मोक्ष कसा प्राप्त करायचा? मग तथागतांनी मोक्षाच्या कन्सेप्टच्या ऐवजी निब्बाणाची कन्सेप्ट दिली, ज्याला आपण निर्वाण असं म्हणतो. त्यानंतर आपण बघतो की त्या काळातील जो समाज होता हा चातुर्वर्ण व्यवस्थेवर आधारलेला होता. चातुर्वर्णातील पुरुष सुत्त सांगतं की ब्राह्मण हा मुखातून जन्माला, क्षत्रिय भुजातून, वैश्य जांघांतून आणि शूद्र पायांतून, आणि अतिशूद्रांचा तर विषयच येत नाही.
अतिशूद्र म्हणजे हरिजन, डायरेक्ट गांधीजी आपल्याला हरिजन बोलले. आणि मग अशा पद्धतीने आज OBC जे लोक आहेत ते अदर बॅकवर्ड क्लासेस, OBCंचा फुल फॉर्म पण आज OBC लोकांना माहीत नाही आहे. बऱ्याच लोकांना ह्या कन्सेप्ट म्हणजे साम्य वाचक जे शब्द आहेत, साम्यसूचक, या शब्दांमुळे गोंधळ होतो आणि ह्या गोंधळातून लोक बाबासाहेबांच्या आयडिओलॉजीकडे वळत नाही आहे. का? कारण ते सत्यापासून अनेक लांब आहेत, अनेक किलोमीटर लांब आहेत. आणि हे किलोमीटर लांब असल्यामुळे काय होतंय की अधम्माला हे लोक बळी पडतायत. म्हणजे काय, चातुर्वर्ण्यावर विश्वास असणे, दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या ईश्वरावर विश्वास असणे, तिसरी गोष्ट म्हणजे एखाद्या आत्म्यावर विश्वास असणे, आत्म्याच्या संसरणावर विश्वास असणे, चौथी गोष्ट म्हणजे कर्म सिद्धांत जो ब्राह्मणिकल लोक सांगतात की गत जन्माचे कर्म पुढच्या येणाऱ्या जन्मामध्ये त्याच पद्धतीने ते काम करतील. आज आपण जे काही प्रॉब्लेम्स फेस करतोय या प्रॉब्लेम्सला आपले मागचे जन्म आधार होते म्हणून ते ह्या जन्मामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींचा अडचण येते. त्यानंतर ह्या सद्धम्माचे तत्वे ठरवताना म्हणजे तथागतांनी या सगळ्या गोष्टी नाकारल्या आणि म्हणून तत्वे ठरवताना तथागतांनी काय केलं, एकदम सिंपल गोष्ट केली की आत्म्याचं जे थोतांड आहे ना, आत्म्याला म्हणजे आत्मा आज पण ख्रिश्चन लोक मोस्टली आपण बघतो ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक काय ते डिव्हाइस वगैरे घेऊन डायरेक्ट आत्मा मेरा येसू येसू वगैरे ते गाणे वगैरे वाजतात, चंगा लोक करतात वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक धर्मांमध्ये पण आहे, मुसलमान धर्मांमध्ये पण या पद्धतीच्या गोष्टी आपण बघतो. पण तथागत या संदर्भामध्ये काय म्हणतात की तथागत म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी अशा काहीच नाही आहे. म्हणून तथागतांनी पहिले ह्या गोष्टीला दूर करून टाकलं. त्यांनी आत्माला संवेदना नाही म्हटलं, चेतना नाही म्हटलं, आत्माला विज्ञान नाही म्हटलं आणि आत्मा हा कन्सेप्टच त्यांनी नाकारून टाकला. पाखंडी लोकांचे जेवढे काही मतं होते त्या सर्व मतांचा तथागतांनी धिक्कार केला. देवाने माणसाला जन्म दिला आहे किंवा देवाने ही सृष्टी बनवली. अनेक धर्म तेच सांगतात ना की देवाने सृष्टी बनवली, मग आपल्याला मानव बनवलं, झाडं बनवले, डोंगरं बनवले, असं हे इशारा दिला की पृथ्वी सरकली, पाणी निर्माण झालं आणि अशा.